नमस्कार, मी vishal rangankar स्वागत करतो तुम्हा सगळ्यांचं या व्हिडिओमध्ये. आज पैशासंबंधी आपण आणखीन एक महत्त्वाची गोष्ट समजून घेणार आहोत. ती गोष्ट म्हणजे कर्ज. बऱ्याच जणांना आयुष्यातले कर्जांविषयी बऱ्याच प्रकारच्या प्रॉब्लेम्स आहेत, त्यावरती एक उपाय तुम्हाला सांगतो आहे आणि काही गोष्टी तुम्हाला सांगतो आहे. असं म्हणतात की मंगळवारचं कर्ज घेऊ नये, पण ह्याला सायंटिफिक कारण काय आहे, ह्याच्या मागे क्वांटम फिजिक्स काय आहे? तर मंगळवारी जी फ्रिक्वेन्सी असते ती आयुष्याला स्थिरता देणारी असते. त्यामुळे मंगळवारी आपण जी काही गोष्ट करतो आहे, ज्या स्वरूपात करतो आहे आणि ज्या गोष्टीविषयी आपण जे एखादं काम करतो आहे ना, ते काम आपल्या आयुष्यात स्थिर होतं, स्टेबल होतं. ते ते जास्तीत जास्त आपल्या आयुष्यात त्या गोष्टीचं अस्तित्व राहतं. त्यामुळे मंगळवारी जर एखाद्याने कर्ज काढलं, काही लोन घेतलं, तर ते लोन त्याला सहजासहजी फेडता येत नाही, त्याचा ई एम आय तेवढा जमा होत नाही किंवा त्याला बऱ्याच प्रकारचा विलंब लागतो, चक्रवाढ व्याज होते. म्हणून ह्या मंगळवार या दिवशी शक्यतो सगळ्यांनी कर्ज काढू नये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बुधवार, त्याच्या दुसरा दिवस, त्या दिवशी कोणालाही उसने पैसे आणि कर्ज देऊ नये. का? कारण मंगळवारी जी एनर्जी रिसीव्ह करतो आहे ती आयुष्यात स्टेबल होणार आहे आणि त्याच्या उलट बुधवारी जी काही गोष्ट आपण देणार आहोत ती आपल्या आयुष्यातना रिलीज होणार आहे. म्हणजे बुधवारची आपल्या आयुष्यातना बऱ्याच प्रकारच्या गोष्टी रिलीज करणारी फ्रिक्वेन्सी ही जास्तीत जास्त ऍक्टिव्ह असते. त्यामुळे ज्यांना काही प्रॉब्लेम्स असतात ते शक्यतो बुधवारचं त्या प्रॉब्लेम रिलेटेड काहीतरी डोनेशन देतात आहेत. मोठमोठे ज्या सेमिनार्समध्ये, ज्या workshops मी बघितलं की अनेक प्रकारच्या श्रीमंत व्यक्ती ज्यांचे काही कोर्ट केसेस चालू आहेत किंवा ज्यांचे घटस्फोटाचे केस चालू आहेत, तर त्यांच्यापासून त्यांना काही त्रास होऊ नये म्हणून ती घटस्फोटाची तारीख किंवा तो कोर्ट केस स्पेशली बुधवारच्या दिवशी त्यांनी घ्यायचं त्यांना रिकमेंड करतात, त्या प्रकारे कन्सल्ट केलं जातं. कारण बुधवार ही आपल्या आयुष्यातना आपल्याला नको असणारी गोष्ट रिलीज करणारी फ्रिक्वेन्सी ही बुधवारी ऍक्टिव्ह असते. बुधवार हा स्पेशली गणपतीचा दिवस देखील म्हणतात, कारण त्या दिवशी आपल्या आयुष्यातली विघ्न आपण बऱ्याच प्रकारात दूर करू शकतो. म्हणून बुधवारी पैशा रिलेटेड कुठलेही व्यवहार म्हणजे कोणालाही उसनं पैसे देऊ नये, बुधवारी कोणाला कर्ज देऊ नये. हा, बुधवारी तुम्ही कर्ज घेऊ शकता, पण उसने पैसे आणि कर्ज कोणाला देऊ नका. आणि त्याच्या उलट मंगळवारी कोणाला उसने पैसे द्यायचे असतील, कर्ज द्यायचं असेल तर ते डेफिनेटली घ्या. कारण असा रिसर्च केला गेलेला आहे की बँक सुद्धा मंगळवारीच मुद्दामून लोन देण्यासाठी लोकांना तारखा देते, कारण मग लोक त्या चक्रवाढ व्याजामध्ये अडकून जातात. सो या दोन गोष्टी आहेत. आणि तुमच्या आयुष्यात ज्या काही कर्जाशी रिलेटेड प्रॉब्लेम्स आहेत त्यावरती lakshmi Gayatri मंत्राचा जप करा. lakshmi Gayatri मंत्र काय आहे? ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो lakshmi प्रचोदयात. सो या मंत्राचा निरंतर जप करत राहा. त्यांनी तुमच्या कर्जामध्ये जे सोल्युशन्स आहे, तुमचे ई एम आय जमा करण्यामध्ये ज्या काही अपॉर्च्युनिटीज आहेत त्या तुम्हाला प्राप्त होतील आणि डेफिनेटली तुम्ही तुमच्या कर्जातना सोल्युशन्स मिळवाल. सो या महत्त्वपूर्ण गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्या फॉलो करा आणि आपल्या आयुष्याला फायनान्शियल स्वरूपात स्टेबल करा. तोपर्यंत आज्ञा मागतो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. video आवडला तर लाईक शेअर नक्की करा, सबस्क्राईब करा या व्हिडिओला आणि आपलं जीवन समृद्ध करा. Thank you, धन्यवाद.